एक आलू बोंडा, समोसा, वडा, भजे, चटणी, ठेचा, गोड चटणी, तिखट रस्सा सब आणजो. हे सब मिरच्या हिरव्या सब आणजो.
झालं पण आणू नको म्हणा, काय मी तर भजे आणू, ते वडा फडा नको आणू म्हणा.
काय? तर पाहून गेलेला आहे भजे, समोसा, आलू बोंडा, वडा, अजून काय सोन दीदी?
ए, बंद कर दे.
त्याच्यासोबत चटणी मिटणी सगळं सगळं आणायला गेलेलं आहे, कारण मला खूप भूक लागलेली आहे आणि सोन दीदीला खूप भूक लागलेली आहे. सोन दीदीला म्हणजे पेपर देऊन आली तर जेवलीच नव्हती, तिला जास्त भूक लागलेली आहे. आमची सोन दीदी भल्ली भूकड आहे. ही आमची सोनू दीदी. <laughs> सांग ना, पण सांग. काय पाण्याची फुल बॉटल भरून आणजो माझ्यासाठी. अय, त्या झाडासारखीच हिरवी दिसा लागली तू. अव, ते इथंच आहे जामापाशी माठ.
अय, तिकडून नेलं.
पाय बाहेर दिसते हाय थंडीत. आहे का? नाही दिसलं? कुठं? कुठून? थांब जो, इकडून पाहू दे आहे का तर. इकडून तर काही दिसा नाही लागलं बुवा. अय, इथंच आहे ना हो, ट्रॅक्टरच्या खाली. खोदा पहा निकला चुवा. हे म्हण इथं लागू होत नाही. मला का माहीत, इथंच आहे. ते डबकीत घेऊन घे ना, तिथं थंडी उचल तिले. आहे मलेच म्हणते. पाणी आहे की नाही त्याच्यात पाय पहिले. आहे का? लई थंड पाणी राहते म्हणे. मला लई लोकांना याच्याबद्दल मला तारीफ केली. कसं आहे? टेस्टी आहे का पाणी? रुपताईची गोष्ट सांगितलीच नाही वाटते तुले. सांगतो तुले नंतर.
सांगितलं मला सगळं.
हो ना?
तू काय घेऊन?
हो का, ठीक आहे मग. ये मग, बॉटल भरून घेऊन ये जा, भेटू मग. ऊन लई तपा लागली पण सूर्य पाय का माऊल कर लागला वरतून, भल्ला भाजून काढते आपल्याला. आज आबा येते का नाही काय माहीत.
झोपली का बाई?
ते म्हणलं नेट म्हणलं आता
मी म्हणलं रात्रभर झोपलो नाही म्हणलं आणि तू झोपली.
गाडीसाठी नेट घेऊन
कोणती आपले
फुकट टाकलं आपली गाडी घेऊन राहते.
दिली पाहिजे त्यांना,
फाटके माटके नाही.
पास लागते, पण आपली गाडी लई खराब होते. ते वरचे ते पांढरे टपर निघाले ना, झालं मग गाडीच खराब.
शाळा शिकल्यामध्ये काय
ये पैन भावना भोजनालय आणलेलं आहे जाग्यावर. बाबा डिसही भेटले का फुकट?
हे काय सुरू आहे?
1 2 3 4 बढिया.
शिवाय कमी द्यायचे नाही.
207 वर्ष लागली.
चल भजे गिजे आणले, आता मस्त जेवण घेतो. आले आल्या चालली बी यवतमाळून.
ए अमोल भाऊ आहे, मी म्हणलं मी आणखी राहतो म्हणलं 3-4 दिवस, तर म्हणजे ते गेलं का म्हणते त्यांना.
<laughs> कफन बांध के निकले अमोल भाऊ.
माय खाण्याचे.
टायर नाही आणला का वापस? ते त्याला फेकून कौट ने ना
238.
पलटवते गाडी. वाव काय जबरदस्त जर. ए सोनू दिदी एकच नंबर शीन निघाला. जराशी हवा आहे म्हणून मस्त वाटत आहे, नाही तर एवढ्या उन्हात लई भारी जाते. म्या बरं झालं एक चुंगडा आणलं म्हणून. जबरदस्त शीन दिसायला लागला. तर फायनली गाइस यहाँ पर आबाळ आ चुका है, बारिश गिराने को तैयार है और यहाँ पर प्रवीण भाऊ ट्रैक्टर हकलने को तैयार है, soyabean perni को तैयार है. आपली मराठीत बरी आहे, आपल्याला काही हिंदी जमत नाही. तर आता प्रवीण भाऊ मस्त सोयाबीन टाकला, दुसरी फेरी होय, ट्रॅक्टरातलं सोयाबीन संपला, दुसरं टाकत आहे आणि एवढं पेरलेलं आहे. आणि इकडून आबाय आलेला आहे जबरदस्त, आणि हे जबरदस्त शीन इकडून आंब्याचं झाड एकदम हिरवगार, इकडं आग लावलेली आहे. काय सोनती ते काय म्हटलं?
आओ. और ये हमारी सोनू दीदी है. और यहाँ पर घने घने बादल आ चुके हैं, हिरवा हिरवा झाड़ और आग भी है नीचे गरम गरम. और यहाँ पर तपती आग में और ठंडे पानी में मौसम एकदम जबरदस्त लग रहा है. और यहाँ पर सोयाबीन पेरते हुए ट्रैक्टर पर पवन भाऊ. तर मित्रांनो, आताच तुम्ही बघितलं ट्रॅक्टरनं पेरणी सुरू आहे आणि तिकडून जे काळे काळे ढग, मस्त आभाळी वातावरण, थंडगार वातावरण झालं होतं. जे पाणी पडल असं वाटलं होतं त्या ढगातून, पण ते वाऱ्यामुळे सगळे ढग पळालेले आहेत तिकडे आणि आता पूर्ण कोरडं झालेलं आहे. त्याच्यामुळे आता पाणी काही येणार नाही, आजचा दिवस तर येणारच नाही. आलं तर रात्री येऊन जाईल, नाही तर मग उद्या जर नाही आलं तर मग आम्हाला स्प्रिंकलरचे पाईप लावून पाणी द्यावं लागणार आहे, रान पाणी. तर मित्रांनो, आमचा क्यूटचं बाळ सुद्धा आत्ता शेतात आलंय. क्यूटचं बाळ इकडे बाय. चाल भैया, भैया ता ता भैया ता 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 ता. ओ वा, चल फिरायला चालतं का भैया? ट्रॅक्टरवर चालणार. अय ए भैया, ता ता चाल मग लवकर चाल. चाल मी चाललो, चाल मी चाललो भैया, चाल लवकर ये. ओय भैया चाल लवकर, चाल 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 ये लवकर ये, चाल लवकर. ओय चालले लवकर. ए समू गाणे नको वाजवू, आम्हाला कॉपीराईट येईन इथं. चल भैया. अरे रुत्ते त्याले रुत्ते क्यूटचं बाळ रुत्ते दे, क्यूटचं बाळ रुत्ते.
तुम्ही तर चाल म्हणत आहे तरी.
<laughs> डाव डाव ये ये. मित्रांनो, पाण्यानं चाट दिली म्हणून आता आम्ही टाकणार आहोत स्प्रिंकलरचे पाईप आणि लवकरात लवकर स्प्रिंकलरचे पाणी चालू करणार आहोत. आणि आमचा भैया इथं खेळत आहे. भैया
हाय बाय कर भैया.
भैया
भैया
ऐ कुचबाल भैया, अरे हात पडला भैया.
काठी पडली ते उचल रे, उचल.
तर आता मी पाईप नेऊन टाकतो, लवकरात लवकर फेकी चालू करतो.
काठी नाही, काठी नाही. बघा मित्रांनो,
पाच पाचची जोडी लावलेली आहे
हे पाच पाचची जोळी लावलेली आहे. पाईप नेत आहे आता, इथून तिथे नेणार, मग फेकी लावणार.
कारण पाण्यानं चाट दिली.
बघा, जोर लगा के, जोर लगा के. <laughs> ते बघा तिथे नेते पाईप. हे आमची विहीर आहे. ते प्रवीण भाऊ, दोघं भाऊ पाईप नेत आहे. मी धुऱ्यावर चालली नव्हती, पण आता जातो, जा लागल.
आलो काही हे का नाही समू पुरा काडी कचरा फेकून दे वावरातला. हे काम तुझ्याकडे आहे. 1 रुपया.
चला तर मित्रांनो, मी आत्ता पाईप आणून टाकलेले.
हो तो आणले काही दिन.
आता आणखी दुसरे आणणार आहे.
शिवत्या.
भेटू द्या ना जरासं क्रेडिट मला पण.
भेटलं ना मग इकडं बा डिस्क्या. हवा सुटली मस्त आता. चला.
चला घरी.
चलो.
बाबा भूर म्हणताय ते.
बहीण भाऊ आला आरा.
हॅलो, नेटवर्क नाही का? उचलला नाही चालला.
बंग बंग.
हा, म्हणून येतो.
मुद्दाम पाय पाय मांडीवर हे करून राहिले ते चष्मा.
हा
बुम.
हा, उचलला तर कटू राहिला.
आम्हाला येत आहे पण ते दिसत नाही आता.
आम्हाला येऊ राहिला पण उचलला तर तूही नाही दिसत, आपोआप कटू राहिला.
किती कांदे खराब होऊ लागले बाबा देवा. ते तिकडला चिखल निकाल दिसत नाही लाईन बाबू.
हा. हम्म.
तर मित्रांनो, आता वेळ झाली आहे व्हिडिओ एंड करायची. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.